आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या एक्सरसाइज, तर आपल्या मांड्यांसाठी. खूप जास्त आपल्या मांड्या वाढलेल्या आहेत ना, खूप पसरलेल्या आहेत, आपल्याला चालायला त्रास होतो, आपल्याला लेगिन्समध्ये विचित्र वाटतं, आपल्याला साडीमध्ये पण ते वेगळंच कम्फर्टेबल होत नाही. तर आपण त्याच्यासाठी कोणत्या एक्सरसाइज करायच्या कंटिन्यू तुम्हाला रिझल्ट आहे तो पाच ते सहा दिवसापासून चालू होणार. आपल्या मांड्या तुम्हाला स्वतःला जाणीव होईल की माझ्या मांड्या कमी होत चाललेल्या आहेत. अशा कशा कोणत्या अशा चांगल्या एक्सरसाइज आहेत की त्या फायदा करणार आहेत. मी खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत मांड्यांचे एक्सरसाइजचे आणि हा आजचा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून, जर तुमची खूप जास्त मांड्यांची साईज आहे किंवा खालचं पोट खूप जास्त लटकलेलं आहे तर अशा सोप्या सोप्या आणि एकदम फायदा करणाऱ्या एक्सरसाइज आहेत त्या शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती डाएट प्लॅनची व्हिडिओ, वेगवेगळ्या छान छान सोप्या सोप्या रेसिपी घेऊन येत असते, वजन कमी करण्यासाठी काय फायदा भेटतो आणि रोजचे वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज घेऊन येत असते. तर तुम्हाला नक्कीच चॅनलचा फायदा देखील होणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करायला विसरू नका. आणि अजून एक इथे सांगायचंय, जर तुम्हाला होत नाही, तुमच्याकडनं खूप जास्त वेट आहे तुमचं, पण वेट कमी करायचंय तर काय करायला पाहिजे, तर तुम्हाला जर योगा क्लास जॉईन करायचं असेल तिथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय, एनी टाईम मला कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल आणि तुम्हाला हेल्प करेल. तर चला आपण पहिल्या एक्सरसाइजला सुरुवात करूया. एकाच जागेवरती बसायचं, आपल्याला कुठे उथल पुथल करायची नाही. आता अशा पद्धतीने मी इथे झोपलेली आरामामध्ये आणि हा हात आहे, हा हात मी इथे सपोर्टसाठी घेतलाय माझ्या डोक्याला आणि हा हात आहे ते आरामात पोटावरती ठेवलाय आणि हा पाय मी इथे फोल्ड केलाय, खालचा पाय फोल्ड केलाय आणि वरचा पाय असा स्ट्रेट मध्ये. आता करायचं काय आपल्याला, नाईन्टी डिग्रीवरती पाय न्यायचं, एक समोर बघून, दोन, तीन, हा पाय आपला खालचा फोल्डच राहणार, हात असाच आरामात राहणार, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहाला जातो. इथे थोडंसं होल्ड करायचं पाच ते दहा सेकंड, तुमच्याकडनं जेवढं होईल तेवढं, तर आणि रिलीज व्हायचं. आता इथे या साईडला पण सेम पोझिशन करायची आहे. मी तुम्हाला सांगते की या एक्सरसाइजने आपल्याला कुठे फायदा होतो मांड्यांवरती, मी सांगते तुम्हाला. पहिले आपण या साईडला पण करून घेऊया. हा हा पाय आता जो आपण स्ट्रेट होता हा पाय आपला फोल्ड झालेला आहे आणि जो पाय फोल्ड होता तो आपला पाय लांब झालेला आहे. पोटावरती हात आहे, एक हात कानावरती ठेवलाय सपोर्टसाठी आपल्या डोक्याला. एक, दोन, तीन, कोणती एक्सरसाइज करतोय ती आनंद घेऊन करायची, तेव्हा मजा येते करायला. चार, कंटाळा येऊन गेले की त्याचा फायदा नाही भेटत जास्त. सहा, सात, एक जिद्द ठेवायची मनामध्ये, हा आपण करू शकतो. नऊ अँड दहा. आता इथे आपण जेव्हा वरती जातोय तेव्हा नाकाने श्वास घेणे, खाली येतोय तेव्हा तोंडाने श्वास सोडणे, हे दोन्ही टायमाला लक्षात ठेवायचं. आणि जेव्हा आपण इथे असं या पद्धतीने आपण एक्सरसाइज करतोय, आपला पाय नाईन्टी डिग्रीवरती नेतोय, तर आपल्याला इथे देखील आपल्याला ताण निर्माण होतो आणि इथे देखील, आणि थोडाफार आपल्या पोटावरती पण होतो. म्हणजे जर पोट पण वाढलेलं आहे खालचं त्याच्यासाठी पण फायदा करते आणि मांड्यांसाठी तर खूपच जास्त फायदा करते. ही झाली आपली पहिली एक्सरसाइज. दोन्ही साईडला दहा दहा करून दाखवलेले, तुम्हाला दोन्ही साईडला वीस वीसचे राऊंड बनवायचे आणि याचे असे दोन राऊंड तुम्ही करायचे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. ही नेक्स्ट एक्सरसाइज आपल्या पायासाठी, आपल्या मांड्यांसाठी पण आणि आपल्या पोटासाठी पण फायदा करते. आता करायचं काय, सरळ आपल्याला पाठीवरती झोपून घ्यायचं आहे आरामामध्ये अशा पद्धतीने. झोपल्याच्या नंतर हळूच आपले पाय आपल्याला जोडून घेतल्यावरती नाईन्टी डिग्रीवरती न्यायचे. हात तुम्ही इथे ठेवू शकता, इथे खाली ठेवू शकता किंवा कानाच्या वरती देखील ठेवू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे. पाय जोडून घेतलेले एकदम स्ट्रेटमध्येच पाय ठेवायचे, पायामध्ये गुडघे वाकवायचे नाही. आणि इथे राऊंड बनवायचं आपल्याला. एक नाईन्टी डिग्रीवरून डायरेक्ट थर्टी डिग्रीवरती पाय न्यायचे, फक्त जमिनीला टच नाही करायचे. दोन, तीन, चार, पाच अँड रिलॅक्स. मी तुम्हाला एका साईडला पाच वेळेस दाखवलेले, तुम्हाला एका साईडला दहा वेळेस करायचं आणि दहाचे चार राऊंड करायचे. आता करूया दुसऱ्या साईडून. उजव्या साईडून करून झालं, आता डाव्या साईडून. एक, दोन, तीन, चार अँड पाच. रिलॅक्स. दोन्ही साईडला दहा दहाचं करायचे राऊंड आणि चार राऊंड करायचे जसं सांगितलं तसं. आता करायचे आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. तिसरी एक्सरसाइजसाठी आपल्याला पायवरती नेले आपण आणि काहीच नाही करायचं, फक्त पायामध्ये असं अंतर करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. इथे पूर्ण स्ट्रेस होतो आपल्या पायाला, इकडनं पण होतो आणि पोटावरती पण दाब निर्माण होतो. आता आपल्याला परत नाईन्टी डिग्रीवरती पाय न्यायचे आणि आपल्याला करायची चौथी एक्सरसाइज. त्याच्यासाठी हात मी इथे साईडला ठेवलेले. एक, दोन, तीन, चार, तुम्ही बघितलंय की जमिनीवरती पाय टच नाही माझा. सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. रिलॅक्स <laughs> रिलॅक्स. खूप जास्त फायदा भेटतो आपल्याला एवढ्या एक्सरसाइजने. आता करूया आपण पाचवी आणि लास्ट एक्सरसाइज. खूप जास्त सोपी आहे. आता पाय पूर्ण आपल्याला आपले बँड करायचे आणि पोटावरती आणायचे आणि पाय परत नाईन्टी डिग्रीवरती नेऊ. एक, दोन, पाय जमिनीला टच नाही करायचे, पूर्ण गोल राऊंड करायचा. पाय जोडूनच ठेवलेले. तीन, चार, पाच. मी पाच वेळेस दाखवलेले, तुम्हाला दहाचा राऊंड बनवायचा आणि दहाचे चार राऊंड बनवायचे. आता उलट्या साईडला एक, पहिले आतमध्ये हा पाय आणले, आता बाहेर न्यायचे. दोन, तीन, चार अँड पाच. रिलॅक्स. ज्या एक्सरसाइज मी पाच पाचचे राऊंड दाखवले तिचे दहा दहाचे करायचे आणि जे वीसचे दाखवले त्याचे तीन राऊंड, चार राऊंड असे तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. खूप जास्त फायदा भेटतो आपल्याला एवढ्या एक्सरसाइज पायासाठी, आपल्या पायाच्या मांड्यांसाठी आणि आपल्या खालच्या पोटासाठी खूप जास्त फायदा करतात. नक्कीच करून बघा. बघता बघता जर केलं तर तुम्हाला जाणीव ही नक्कीच होणार आहे. तुम्ही बोलालच की हा खरंच खूप फायदा भेटतो आपल्याला एक्सरसाइजनी, तर नक्कीच करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता वरती नंबर दिसतोय तो देखील नोट करून घ्या, तुम्हाला जर खरोखरच जरूरत आहे, वजन कमी करायचे पण काय करावं समजत नाही तर मी नक्कीच तुम्हाला सजेशन देणार. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे मी, त्या लिंकवरती जाऊन देखील तुम्ही तो व्हिडिओ बघा की ज्या पण आपण वर्कआउट एक्सरसाइज योगा करते मी तुम्हाला तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते योगा, तो योगा कुठून आलेला आहे आणि कसा आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच भेटेल त्याचे महत्त्व काय आहेत आणि अजून काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच माहिती पडतील. तो व्हिडिओ नक्कीच बघा, आवडला तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका.